भीषण आग, एकाच कुटुंबाचे पंधरा लाखांचे नुकसान, घर जळून खाक, शेजारील विरोधकांवर आग लावल्याचा आरोप. पुसद तालुक्यात धक्कादायक घटना, शेख कुटुंब कुटुंब उघड्यावर, सोने चांदी, नगदी व फर्निचर जळाले, कुटुंबियांची होरप. घरात कोणी नसताना आग, सकाळी घडली दुर्घटना. अग्निशामक दल दाखल, मात्र उशीर झाल्याने सर्व काही राख. कामानिमित्त कुटुंब बाहेर, मागे राहिला जळालेला संसार. खंडाळा पोलिसात चौकशी सुरू, आरोपांची सत्यता तपासात. लाखोंचं नुकसान, पीडित कुटुंबांकडून मदतीची मागणी. अनृत नगरमध्ये आगीची घटना, परिसरात खळबळ. संशयास्पद आग की घातपात, पोलीस तपासाकडे लक्ष. खंडाळा येथे घराला भीषण आग, तेरा ते पंधरा लाखांचं नुकसान. शेजारी राहत असलेल्या विरोधकांवर आग लावल्याचा आरोप. पुसद तालुक्यातील खंडाळा अमृतनगर येथे भीषण आगीत एका कुटुंबाचे संपूर्ण संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या आगीत सोने, चांदी, नगदी रक्कम, फर्निचर व घरातील इतर साहित्य मिळून अंदाजे तेरा ते पंधरा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. खंडाळा अमृतनगर येथील रहिवासी शेख असलम शेख इरफान वय पंचेचाळीस हे लाकडी कामगार असून घटनेच्या वेळी कुटुंबातील पुरुष मंडळी कामानिमित्त दिग्रस येथे मुक्कामी गेले होते, तर महिला वर्ग शेतात राखणीसाठी गेला होता. घरात कोणीही नसताना दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अचानक घराला आग लागली. आग लागल्याचं लक्षात येताच स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, तसेच पुसद येथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. मात्र तोपर्यंत उशीर झाल्याने घरातील सर्व साहित्य जळून संपूर्णतः जळून राख झाले होते. या घटनेमुळे पीडित कुटुंब उघड्यावर आले असून राहण्याचा व उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. दरम्यान शेजारी राहत असलेल्या विरोधकांनीच आग लावल्याचा गंभीर आरोप पीडित कुटुंबियांनी केला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली, आली आहे. घटनेची नोंद खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत असून पुढील तपास सुरू आहे. पीडित कुटुंबाने प्रशासन व समाजाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. प्रतिनिधी अमोल हगवणे, खंडाळा.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी sattashahi,
पीडिताच्या न्यायासाठी sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी sattashahi,
लोकजागृतीचे माध्यम sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.